सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवी. त्रिभुवन भुवन गाथा तुझैसे नाही, चारी समले परंतु न बोले काही. साई वार करता बंडो प्रवाही, ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस लवलाई. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी दासा, क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविला आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवरेश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देवी.
जय देव जय. करवीर पुरवासिनी सुरवर मुनिमाता, सुरहर वरदायिनी मुरहर प्रियकांता, कमलाकारे जठरे जन्मविला धाता, सहस्रवदने भूधरण भुवे गुणगाथा. जय देव जय देव जय महालक्ष्मी, वसे व्यापक रूपे तुलक्ष्मी जय.
आपल्या झाडाच्या पाठीमागच्या
बरं.
पाठीमागच्या झाडाचे सीताफळ.
आणि झाडावरच एक नाही पाहिजे, बाकी काही नाही.
म्हणजे ते लय भारी झालं.
झाडावर.
लय यायला असतील ते, पण ते लक्ष नाही ते तिकडे.
200-250 सीताफळ खाल्ली.
हा.
हा.
सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, महालक्ष्मी माते की जय, सप्तशृंगी माते की जय, यमाई माते की जय, जगदंबा माते की जय, एकवीरा माते की जय. सौ रेखा विलास चांडोले, डॉक्टर विलास चांडोले यांची अर्धांगिनी. माझ्याकडे गेल्या 42 वर्षापासून महालक्ष्म्यांचा कार्यक्रम असतो. 2 महालक्ष्म्या माझ्या लग्नानंतर सासूबाईंनी घेतलेल्या आहेत आणि 2 माझ्या आईच्या आईने मला पाहुण्या दिलेल्या आहेत. पण त्या चौघींच्या कृपेने माझं इतकं सुंदर व्यवस्थित सगळं चालू आहे. गणपती बाप्पाचीही कृपा आहे. माझे मुलं, सुना, नातवंड सगळ्या छान आहेत. माझा परिवार खूप छान आहे आणि आमच्याकडे सगळे मुलं नातवंड हा दिवाळीचा सण करत नाही, पण महालक्ष्मीचा सण इतक्या उत्साहात करतात की ते कुठल्या कुणाच्याच आनंदाला पारावार राहत नाही.
कधीपासून महालक्ष्मी आपल्याकडे येतात?
42 वर्ष झाले. आता हे 42 वर्ष आहे.
हॅलो, मी रेखा त्यांची मैत्रीण आहे.
नाव काय तुमचं?
रेखा. तुमचं नाव? माझं नाव सुनंदा सुकेनकर. मी नाशिकवरून येते वणीला. मी रेखाताईंच्या घरी सवाष्ण म्हणून जेवायला येते 5 वर्षापूर्वीपासून. पण मला इथे आल्यानंतर जो काही आनंद होतो तो कधीही मी विसरत नाही. आणि यांच्या ज्या महालक्ष्म्यांचं आहे, एक रुसते, साडी घालताना रुसते, कधी मळवट भरत नाही, कधी मुकुट खाली पडतो, कधी तिचा हार पण ती घेत नाही. आणि एक तर काल रात्री त्यांनी म्हणजे मान तिची तिरकी होती, तर त्या सवाष्णांचं महालक्ष्मीची कथा म्हणजे खूप होते आणि तिचं रूप आज इतकं सुंदर झालेलं आहे. आणि रेखाताई, त्यांच्या दोघी सुना, त्यांचे नातू, त्यांचे मुलं, डॉक्टर साहेब, हे सगळेजण अति उत्साहाने खूप खूप आरत्या बोलतात. आणि आम्ही 14 10 4 सवाष्णी असतो आणि त्याच्यामध्ये 2 माहेरच्या असतात, 2 घरच्या असतात. तर मी महालक्ष्मीचं सुग्रास जेवण रेखा त्यांच्या घरी जेवायला सवाष्ण म्हणून येते. नमस्कार.